नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण साळुंखे, सध्या Kan Biosys private limited या कंपनीमध्ये कार्यरत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत शिरपूर तालुक्यातील अर्थे या गावात. आपल्यासोबत आहेत प्रगतिशील शेतकरी बाळासाहेब पाटील. आज त्यांचा हा पिलबाग आहे, जवळजवळ 6000 पिलबाग आहे. शेतकरी मित्रांनो, त्यांनी आपल्या Kan Biosys private limited या कंपनीचे सुडो आणि मिलास्टिन हे करप्यासाठी वापरलेलं आहे. तर त्यांना काय रिझल्ट वाटला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार बाळासाहेब.
नमस्कार साहेब, बोला.
हां, तर तुम्ही आपल्या Kan Biosys कंपनीचं सुडो मिलास्टिन वापरलेलं, तुम्हाला काय वाटलं, किती दिवस करपा हा कंट्रोल झाला?
सर, आम्ही तुमचं सुडो मिलॅस्टिन मारल्यानंतर जवळजवळ 20-25 दिवसापासून अजिबात करपा दिसत नाही.
हां, तर शेतकरी मित्रांनो, बाळासाहेबांनी 25 दिवसापूर्वी आपलं सुडो मिलास्टिन हे प्रति हजारी 1 किलो आणि 500 ml मिलास्टिन हे जमिनीतून दिलेलं होतं ड्रिपमधून. तर शेतकरी मित्रांनो, त्यांना असं वाटलं की 25 दिवसापासून आमच्या बागेत पूर्ण करपा जो आहे, अशा क्रिटिकल कंडिशन वातावरणामध्ये सुद्धा हा करपा स्टॉप दिसला. आणि बाळासाहेब, तुम्हाला अजून पुढं काय सांगायचं शेतकऱ्यांना की त्यांनी वापरावं की नाही वापरावं बाकीच्या शेतकऱ्यांनी?
वापरावं, चांगला प्रोडक्ट आहे.
चांगले प्रोडक्ट आहेत, छान प्रोडक्ट आहेत.
हो हो हो.
तर मित्रांनो, बाळासाहेबांनी आपलं सुडो मिलास्टिन वापरले आहे, तर त्यांना एक छान रिझल्ट आला आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की परिसरातील आणि आजूबाजू जे शेतकरी असतील त्यांनीही मोठ्या प्रमाणात सुडो मिलास्टिन वापरावे. धन्यवाद.
धन्यवाद.